तर बघा, आपण एक practice set one point four मधला फर्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह केलाय बोर्डवरती. एकदा मी ते समजून सांगतो, जेणेकरून आपल्याला एक थोडंसं परत रिव्हिजन होईल. हे बघा, टू बाय एक्स म्हणजे two into one by x होतं. मायनस थ्री बाय वाय म्हणजे three into one by y is equal to fifteen. Eight into one by x plus five into one by y is equal to seventy seven. आपण काय केलं? वन बाय एक्सच्या ठिकाणी एम ठेवायचं आणि वन बाय वायच्या ठिकाणी एन ठेवायचं. तर two m minus three n is equal to fifteen याला इक्वेशन नंबर वन द्यायचं. Eight m plus five is equal to seventy seven equation number two द्यायचं. तर multiply equation one by four, म्हणजे आता पहिले इक्वेशन आहे ना, तर आपण फोर न मल्टिप्लाय करायचं. फोर न का बरं मल्टिप्लाय केलं? कारण की एमचा कोएफिशियंट एट आहे. इथं जर एमचा कोएफिशियंट एट आणायचा असेल तर आपल्याला फोर न मल्टिप्लाय करावं लागेल, कारण की फोर टू एट होतात म्हणून. तर multiply equation one by four केलं तर फोर इंटू टू एम, तर प्रत्येक टर्मला आपण फोर न मल्टिप्लाय करतोय. Four into two m minus four into three n is equal to four into fifteen. तर eight m minus twelve n is equal to sixteen. हे आपल्याला इक्वेशन नंबर थर्ड. आता काय केलं आपण? सबट्रॅक्ट केलं. सबट्रॅक्ट करताना जी छोटी टर्म आहे ती सबट्रॅक्ट करत असतो, त्याचा नंबर अगोदर लिहायचा. मग subtract equation third from second. तर eight m plus five is equal to seventy seven हे मोठं टर्म होतं. छोटी टर्म कोण आहे? Eight m minus twelve is equal to sixteen. Subtract करताना सगळ्या टर्मचे काय केलं बाळांनो? साईन चेंज केली. मायनस मायनस केलं, मायनस प्लस झालं, प्लस मायनस झालं. तर eight m minus eight m zero झालं, तर टर्म्स निघून गेली. तर plus five plus twelve is equal to seventeen येणार, is equal to seventeen आलं. तर एनची किंमत आपली वन आली. ही जी एनची किंमत जर आपण कोणत्याही इक्वेशन मध्ये ठेवली तर आपल्या एम ची किंमत काढता येते. मी इक्वेशन नंबर टू मध्ये ठेवली. तर काय केलं? Eight m plus five into one is equal to seventy seven. Eight m is equal to seventy seven, ते प्लस फाईव्ह त्या साईडला गेले, मायनस मध्ये झाले, तर सेव्हन्टी टू आलं. तर m d is equal to seventy two divided by eight, म्हणजे आपला आन्सर आलं एमचं नाईन. समजलं? हे आपण आता बघितलंय. आता आपण आणखी आपलं एक्स आणि वाय ची किंमत काढायची राहिल्यात. बरेच जण काय करतात, एम आणि एन ची किंमत करतात आणि सोडून देतात, पण तिथे क्वेश्चन पूर्ण झालेला नसतो. आता आपण काय करणार? रिसबस्टिट्यूट करणार. रिसबस्टिट्यूट काय करणार आपण? वन बाय एक्स म्हणजे काय पकडलं होतं? एम पकडलं होतं की नाही? तर एम ची जी ओरिजिनल किंमत आहे आपण ठेवून देऊ. रिसबस्टिट्यूट काय सबस्टिट्यूट करणार बाळांनो आपण? एम ची किंमत काय केली होती आपण? One by x and n is equal to one by y. तर वन बाय एक्स म्हणजे एम ची किंमत आहे. एम ची किंमत किती आली आपल्या आली नाईन आणि वन बाय वाय म्हणजे एन ची किंमत आलेली आपली वन. हे एक्स इकडे गेले, नाईन डिवाइड मध्ये आले, तर एक्स ची किंमत आली किती? One by nine. Y तिकडे गेले, वन इकडे आले, तर वाय ची किंमत आली वन बाय वन म्हणजेच वन. तर एक्स आणि वाय च्या किंमत आल्या one by nine comma one. हा एक आरामात सॉल्व्ह करता येणारा इम्पॉर्टंट क्वेश्चन होता. झालं, हे लिहून घ्या. चल बघा, आपण फर्स्ट क्वेश्चन बघितला होता. यातील आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन घेऊयात. Question number two. Question number two आहे ten upon x plus y plus two upon x minus y is equal to बा फोर. दुसरं आहे fifteen upon x plus y minus five upon x minus y is equal to minus two. बघा, क्वेश्चन दिलाय तुम्हाला बोर्डवरती. तुम्हाला ten upon x plus y plus two upon x minus y is equal to four आणि fifteen upon x plus y minus five upon x minus y is equal to minus two. याच्यावर तुम्हाला काय करायचं? एक्स आणि वायची किंमत काढायची. तर मेथड प्रिव्हियस इयर क्वेश्चन म्हणजे जो पाठीमागचा क्वेश्चन सोडवला आपण त्यासारखीच आहे. काय करणार आपण? सगळ्यात पहिले इक्वेशनला वन वन नंबर दिला, याला इक्वेशनला टू नंबर देणार. मी तुम्हाला काय सांगितलं होतं? कोणत्याही डिनॉमिनेटर सेपरेट करण्यासाठी मल्टिप्लिकेशन यूज करतो आपण. तर ten into one upon x plus y separate केलं, हे two into one upon x minus y is equal to किती झालं? फोर. इकडं काय? Fifteen into one upon x plus y आणि five into one upon x minus y is equal to किती बाळांनो? Minus two. तर आपण काय करणार? Put one upon x plus y is equal to m, one upon x minus y is equal to n. म्हणजे एक्स म्हणजे टर्म आहे ना, त्याला एम आणि एन कन्सिडर करू आपण. तर ten into one upon x म्हणजे काय बाळांनो? Ten m plus two n is equal to four.
Fifteen m minus five n is equal to minus two. तर इथं आपल्याला इक्वेशन भेटले, त्याला आपण इक्वेशन नंबर थर्ड आणि इक्वेशन नंबर फोर्थ लिहूया. आता चेक करा एकदा, इथं एमचा कोएफिशियंट टेन आहे, तिथे एमचा कोएफिशियंट फिफ्टीन आहे. सेकंडमध्ये एन एनचा कोएफिशियंट टू आहे आणि इकडे एनचा कोएफिशियंट मायनस फाय, म्हणजे सगळ्यांचे अलग आहेत. तर आपलं काय करायचं, एक ते एम किंवा एन, तर आपण काय करूयात, इक्वेशन बघा इथं पहिल्या इक्वेशनला जर थ्री न मल्टिप्लाय केलं तर टेन थ्री थर्टी व्हायला आणि एमच्या याला फिफ्टीनला जर टू न मल्टिप्लाय केलं थर्टी व्हायला, बरोबर आहे नाही? तर प्रत्येक याला इक्वेशन मल्टिप्लाइंग जर आपण वन पॉईंट फाय न मल्टिप्लाय केलं तरी चालते. बघा, multiplying equation one point five by multiplying equation third by one point five, म्हणजे वन पॉईंट फाय न मल्टिप्लाय केलं तर one point five into ten किती येतं बाळांनो? फिफ्टीन येतं. तर आपलं किती झालं पहिल्याचं? Fifteen m plus one point five into two किती येतं बाळांनो? थ्री येतं. तर थ्री एन, तर one point five into four किती? सिक्स. कळालं हे? मग याला इक्वेशन नंबर द्या फिफ्थ. आता काय करायचं? सबट्रॅक्ट करायचं. सबट्रॅक्ट करताना बिगर नंबर कोणता आहे? तर हा बिगर नंबर आहे, कोणता? फिफ्थ वाला. तो वरती बाय म्हणजे बिगर नंबर म्हणजे बिगर इक्वेशन बघायचं कोणतं आहे. ते काय करायचं? सबट्रॅक्ट इक्वेशन, छोटं कोण आहे? Fourth from fifth. मग कसं करणार आपण हे? Fifteen m plus three n is equal to six, fifteen m minus five n is equal to minus two. Subtraction करतो म्हणजे साईन चेंज होणार आपल्या सर्व इक्वेशनचे, ज्याचं प्लस त्याचं मायनस, त्याचं मायनस त्याचं प्लस. तर फिफ्टीन मधून फिफ्टीन गेले झिरो झालं, थ्री प्लस फाय झालं एट एन आणि सिक्स प्लस टू झालं एट. तर एनची किंमत आली बाळांनो एट बाय एट म्हणजे वन. एनची किंमत आपली वन आली. ही एनची किंमत आपण ठेवणार कुठल्या एका इक्वेशन मध्ये? Put n is equal to one in equation three. मग काय भेटलं आपल्याला? Ten m plus two into one is equal to four. Four minus मध्ये गेले तर ten m is equal to four minus two मतलब टू. तर m is equal to two by ten म्हणजे वन बाय फाय. तर एम ची किंमत आपल्या आल्या आलेली आहे बाळांनो वन बाय फाय. आता नेक्स्ट काय करतो आपण? रिसबस्टिट्यूट करतो. म्हणजे एमच्या ठिकाणी कोण ठेवणार? काय कन्सिडर केले आपण एम ला? One by x plus y आणि एन ला काय ठेवलं ठेवलेलं आहे आपण? One upon x minus y. तर ते रिसबस्टिट्यूट करू आपण. रिसबस्टिट्यूट करताना आपल्याला लक्षात येईल, इथे फक्त एक वर्ड टाकला आपण, रिसबस्टिट्यूट. काय रिसबस्टिट्यूट केलं आपण बाळांनो? M is equal to one upon x plus y, N is equal to one upon x minus y. कळालं काय? आता हे खालचं मी राहू देतो, इकडे साईडला देतो तुम्हाला. बघा, एम ची किंमत काय आली आपलं? वन बाय फाय. तर one by five is equal to one upon x plus y आणि one upon x minus y म्हणजे एन आहे, तर one by one is equal to one upon x minus y. इथे थोडंसं लक्षात घ्या, जर दोघांचा न्यूमरेटर सेम असेल तर डिनोमिनेटरचे डायरेक्ट आपण कम्पेअर करू शकतो. ते दोघांचा न्यूमरेटर सेम आहे की नाही? वन आणि वन. इकडे पण बघा, वन अपॉन वन म्हणजे वन आहे. दोघांचा numerator direct compare, x plus y is equal to असणार आहे फाय आणि x minus y is equal to असणार आहे वन. तर काय करणार आपण अशा वेळेस? ऍड करणार. याला फिफ्थ झालेला सिक्स इक्वेशन नंबर द्यायचं, याला इक्वेशन नंबर सेवन द्यायचं. Add equation six and seven म्हणजे काय होणार ते? X plus y is equal to five, x minus y is equal to one. तर two x is equal to six. तर एक्स ची किंमत किती असणार आहे आपली? सिक्स बाय टू म्हणजे थ्री. तर एक्स ची किंमत आली बाळांनो आपली थ्री. हीच एक्स ची किंमत आपण कोणत्याही एका इक्वेशन मध्ये ठेवली एक्स प्लस वायच्या, म्हणजे सिक्स किंवा सेवन मध्ये, तर आपल्याला काय भेटणार आहे? वाय ची किंमत. तर ठेवा एकदा. झालं का? हीच एक्स ची किंमत आपण कुठे ठेवणार? इक्वेशन नंबर सिक्स मध्ये ठेवणार. तुम्हाला वेळ दिला लिहायला. आता बघा, हे आपण रब करू इथं. हे चालेल तुमच्या लिहिणं नाही ना? समजून घेतलं ना? चला, लिहून घ्या एकदा. चला बघा, आपण एक्स ची किंमत काढली. आता हे आपण वाय ची किंमत काढणार आहोत. काय सांगितलं होतं? एक्स ची किंमत आली ती इक्वेशन सेवन आणि सिक्स मध्ये ठेवल्यानंतर आपल्याला वाय ची किंमत भेटते. तर वाय ची किंमत आपण काढू आता. काय? Put x is equal to three in equation six. X म्हणजे थ्री आहे, three plus y is equal to five. तर वाय ची किंमत फाय मायनस थ्री म्हणजे टू. तर वाय ची किंमत आली बाळांनो आपली टू. हेच तरी विचारलं होतं की एक्स आणि वाय ची किंमत काढून दाखवा, आपण दाखवली. आपण टू नंबरचा क्वेश्चन घेतला होता. हा बघा, आता थ्रू टू आणि थ्री जवळपास सेम येतं, म्हणजे फक्त एक्स प्लस वाय ठिकाणी एक्स मायनस टू ठेवलेले. तर आपण आता इम्पॉर्टंट क्वेश्चन घेऊयात. क्वेश्चन नंबर फोर, थोडासा चेंजेस चेंजिंग क्वेश्चन येतो. क्वेश्चन घेऊयात one upon three x plus y, one upon three x plus y. Question तुम्ही फोर.
One upon three x plus y plus one upon three x minus y is equal to three by four. One upon two three x plus y minus one upon two three x minus y is equal to minus one by eight. बघा, महत्वाचा क्वेश्चन आहे, सगळ्यांनी एकदा समजून घ्या. बघा, आपण आतापर्यंत काय बघितलं होतं? प्रत्येकाचं डिनॉमिनेटर आपण इक्वेशन चेंज केलं होतं. इथं one upon three x plus y, इथं one upon three x minus y, इथं one upon two three x plus y, म्हणजे इथे दोन टर्म जोडले, म्हणजे टू पण आहे आणि थ्री एक्स प्लस वाय. तर आपण पहिले सेपरेट करणार आहोत. तर आपण पहिले काय करू? पुट करू. Put one upon three x plus y is equal to m आणि one upon three x minus y is equal to n. तर one upon three x plus y म्हणजे m n is equal to three by four. याला इक्वेशन नंबर देऊ आपण फर्स्ट. मी अगोदरच्या वन आणि टू नंबर दिला नाही, तर मी स्टार्टअप इथूनच करतो आता. हे याला कसं लिहितो आपण? One upon two one upon three x plus y minus one upon two into three x minus y is equal to minus one by eight. म्हणजे वन बाय टू आहे ना, ते सेपरेट काढ आपण one upon three x plus y म्हणून, कारण की तो सेपरेट टर्म होती. आपल्याला फक्त one upon three x plus वायच्या ठिकाणी ठेवता येत होतं. तर बघा, हे कंटिन्यू करू आपण as it is. M plus n is equal to three by four. याला नंतर सॉल्व्ह करू. हे वन बाय टू इंटू काय बाळांनो? M minus one by two into काय? N is equal to minus one by eight. तर आता काय करणार? ह्या फोरनं, म्हणजे आपण या प्रत्येक टर्मला जर फोरनं मल्टिप्लाय केलं तर हे फोर निघून जाते बघा. तर four into m four m, four into n four n आणि four into three by four, four four कटलं, उरलं फक्त थ्री. याला इक्वेशन नंबर देऊ आपण थर्ड. इथं एट आहे, हे एट जर कट करत असेल आपल्या एट न मल्टिप्लाय करावं लागेल. तर या टर्मला एट न मल्टिप्लाय केलं, eight into one by two म्हणजे काय येणार आहे? फोर. तर फोर एम, एट इंटू इथं काय येणार आहे? मायनस फोर एन, एट म्हणजे मायनस वन. हे इक्वेशन नंबर दिला आपण फोर्थ. हे काय आलं बघा, हे आपले ऑलरेडी काय सेम झाले, यांची कोएफिशियंट सेम झाले. तर काय करणार आपण अशा वेळेस? ऍड करतो आपण, ऍड थर्ड अँड फोर्थ. तर four m plus four n is equal to three, four n minus four n is equal to minus one. Add केली, four m plus four m झालं eight m plus four n minus four n कटलं, थ्री म्हणून मायनस वन गेले टू. तर एम ची किंमत काय बाळांनो? टू बाय एट म्हणजे वन बाय फोर. तर हीच एम एम ची किंमत आपण कोणत्या एक इक्वेशन मध्ये ठेवू? इक्वेशन नंबर थर्ड मध्ये ठेवली. Put M is equal to one by four in equation three. म्हणजे काय होणार आहे? Four into one by four plus four n is equal to three. हे फोर हे फोर कटलं, उरलं फक्त one is equal to four n. हे मायनसमध्ये गेले तर four n is equal to three minus one म्हणजे टू. तर एनची किंमत आहे टू बाय फोर म्हणजे वन बाय टू. तर एनची किंमत आली वन बाय टू. आता ह्या ठिकाणी आपण काय करणार बाळांनो? रिसबस्टिट्यूट करणार. रिसबस्टिट्यूट म्हणजे काय? एम आणि एन जे आपण कन्सिडर केलेत ना, त्यांच्या व्हॅल्यू आपण परत काय करणार? रिसबस्टिट्यूट करणार. दोन मिनिटं वेळ देतो, तुम्ही एकदा लिहून घ्या. चला बघूया आपण आता एम आणि एन ची किंमत काढली. आता आपण तीच एम आणि एन ची किंमत काढून आपण रिसबस्टिट्यूट करणार आहे. तर रिसबस्टिट्यूट आपण करूयात आता. काय करणार आपण आता? रिसबस्टिट्यूट रिसबस्टिट्यूट काय करणार? M is equal to one upon three x plus y आणि n is equal to one upon three x minus y. तर आपली एम ची किंमत किती आली? वन बाय फोर आहे ना? हम्म. तर one by four is equal to one upon three x plus y आणि एन ची किंमत किती आली आपली? One by two, one upon three x minus y. बघा, मी आता सांगितलं न्यूमरेटर सेम आहे तर कम्पेअर डायरेक्ट डिनॉमिनेटरचे होतं. तर three x plus y is equal to four, three x minus y is equal to two. तर plus y minus direct cut होता, तिथं आपण फक्त ऍड करायचं. ऍड याला इक्वेशन नंबर दिला आपण मागच्या किती? फोर अँड फिफ्थ दिलं ना, का सेकंड अँड थर्ड दिलं? तर फोर दिलं ना, फोर अँड फिफ्थ. आता हे फिफ्थ आणि हे झालं बाळांनो आपलं सिक्स्थ. तर ऍड फिफ्थ अँड सिक्स्थ म्हणजे three x plus y is equal to four, three x minus y is equal to two. दोघांची ऍडिशन केली, six x is equal to six. तर x is equal to six by six म्हणजे बाळांनो वन. तर एक्स ची किंमत आली आपली वन. हीच एक्स ची किंमत आपण ठेवून देऊया. Put x is equal to one in equation fifth. तर काय होणार ते? Three into one plus y is equal to four, three plus y is equal to four, y is equal to four minus three म्हणजे वन. तर वाय ची किंमत आली आपली वन. समजलं? तर इथं आपला practice set one point four समाप्त झालाय. ह्या आपण प्रत्येक याच्यातला इम्पॉर्टंट क्वेश्चन दिलाय, हा सर्वांनी व्यवस्थित समजून घ्या.